नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे आपलं Logical GK या यूट्यूब प्लॅटफॉर्मवर. आजची महत्त्वाची अपडेट ती म्हणजे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना याविषयीची आहे. तत्पूर्वी आपल्या चॅनलवर नवीन असाल आणि चॅनलला अजून सबस्क्राईब नसेल केलं तर पटकन सबस्क्राईब करा, म्हणजे या योजनेविषयीची अपडेट तुम्हाला सगळ्यात आधी पोहोचेल. जून महिन्याचा 12वा हप्ता आज दिनांक 5 जुलैला महिलांच्या खात्यात वितरित होणार आहे, असं ट्विट करून स्वतः आदिती तटकरे मॅडम यांनी सांगितलेलं आहे. तर सगळ्याच महिलांच्या खात्यामध्ये पैसे वितरित होणार आहेत आणि ज्या सरकारी महिला होत्या आणि त्यांनी डॉक्युमेंट करून पैशाचा लाभ घेतलेला होता त्यांना यातून वगळलेलं आहे, कारण त्या सरकारी कर्मचारी असल्यामुळं गरजू महिलांनाच या योजनेचा लाभ मिळणार आहे. तर असं देवेंद्र फडणवीस सरांनी मंत्रिमंडळामध्ये सांगितलेलं आहे. तर ही होती आजची महत्त्वाची अपडेट आणि तुमच्यापर्यंत पैसे पोहोचले की नाही हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. भेटू तर मग अशीच एक नवीन आणि महत्त्वाची अपडेट घेऊन, तोपर्यंत धन्यवाद. आणि हा व्हिडिओ गरजू माता भगिनींपर्यंत जास्तीत जास्त शेअर करा.